राज्यात महायुती सत्तेत असली तरी स्थानिक स्तरावर मात्र समीकरणं बदलण्याची चित्र दिसत आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कर्जत खालापूर मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांनी एकत्र युती करत कर्जत विधानसभा परिवर्तन विकास आघाडी जाहीर केली आहे. कर्जत येथे शनिवारी 1 नोव्हेंबर रोजी या आघाडीची घोषणा करण्यात आली. या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे, शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत उपस्थित होते. यावेळी राज्यात अजित पवार गट महायुतीत सहभागी असताना कर्जतमध्ये ठाकरे गटाशी हातमिळवणी करण्यात आली आहे. आम्ही महायुतीतच आहोत, ठाकरे गट सोबत आलाय, असं सुधाकर घारे यांनी स्पष्ट केलंय. मात्र शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांना रोखण्यासाठी ही आघाडी झाल्याची चर्चा आता सर्वत्र रंगू लागली आहे. त्यातच सत्तेसाठी काही पण असं म्हणत ही युती केली असल्याच्या प्रतिक्रिया आता नागरिकांकडून देखील उमटू लागल्या आहेत. दरम्यान विधानसभा निवडणुकीत एकमेकांविरोधात लढलेले घारे आणि सावंत एकत्र आल्याने राजकारणात नवा ट्विस्ट निर्माण झालाय. तालुक्यातील 6 जिल्हा परिषद आणि 12 पंचायत समिती जागांसाठी ही युती एकत्र लढणार असून नगर परिषद निवडणुकांसाठीही रणनीती ठरवली जाईल, असं देखील स्पष्ट करण्यात आलंय. त्यामुळे भाजप या समीकरणात सामील होणार का, असा प्रश्न उपस्थित होऊ लागला असून भाजपच्या भूमिकेकडे देखील साऱ्यांचं लक्ष लागलंय.
Like, comment, share and subscribe.